नमस्कार. तर आज होता संडे. मी बनवलेलं ग्रेव्ही चिकन ते इतकं अप्रतिम झालेलं ना, मी म्हटलं की तुमच्याशी पण शेअर करावं. आणि याच्यामध्ये कोणतंही वाटण, कोणताही मसाला मसाला न घालता हे असं चिकन ग्रेव्ही तयार झालेली आणि ती खायला इतकी चविष्ट झालेली, म्हणून म्हटलं की तुमच्याशी शेअर करावं. आणि इतक्या कमी वेळात हे बन बनतं की तुम्ही प्रत्येक वेळी ह्याच प्रकारे बनवाल. चला तर मग स्टार्ट करूया. इथं मी चिकन घेतलेलं, त्याला स्वच्छ धुवून त्याला हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं दही लावून एक तासाभरापूर्वी ठेवून दिलं होतं. म्हणजेच आपल्याला हे एक तासभरासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथं मी फोडणीसाठी एक कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल मस्त असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. मी मीडियम साईजचे चार कांदे घेतले होते. तुमच्या ग्रेव्हीनुसार तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त कांदा, म्हणजे आम्ही याच्यामध्ये जे जे टाकणार आहे ते तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. त्यानंतर बघा, इथं मी तीन तमालपत्र टाकलेले आहे. तमालपत्रेने म्हणजे ग्रेव्हीला टेस्ट छान येते. त्यानंतर बघा, इथं मी मीडियम साईजचे चार टॅमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथं मी अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे, कारण फर्स्ट टाईम आपण जेव्हा मॅरिनेट करत होतो तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता मी थोडंसंच टाकून घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होतं आहे की आपला कांदा टमॅटो जो आहे तो लवकर शिजण्यात आपल्याला मदत होते. त्यानंतर बघा, इथं मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती पाच मिनटं कुकरचं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे दोन चम्मच लाल तिखट टाकून घेत आहे. आपण जेव्हा पहिला चिकन मॅरिनेट करत होतो तेव्हा त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही तिखटची क्वांटिटी वाढवू शकता. त्यानंतर बघा, इथं सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण पाच मिनटासाठी कुकरचं झाकण वरती ठेवून वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड नाही करायचं आहे, तसंच आपल्याला ते वाफेवर वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या आपला कांदा टॅमॅटो हा थोडा बारीक पण झालेला आहे आणि मस्त असं त्याला तेल पण सुटलेलं आहे. असं सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
खाली जर लागलेला असेल कांदा टमॅटो तर तो पण मस्त असा हलवून घेऊन हे करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं तेल वगैरे सुटलेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेतलं. चिकन घातल्यानंतर बघा आपल्याला सर्व सगळं मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले सगळे मसाले मिश्रण व्हायला पाहिजे, त्यामुळे जरा छान असं परतून घ्या सगळं. त्यानंतर आवडीनुसार त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथं थोडं गरम केलेलं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. पाणी जास्त घालू नका, कारण त्याला कोणताही मसाला किंवा वाटण आपण घातलेलं नाही आहे. नाहीतर तुम्ही मग तुम्हाला जास्त जर पाणी हवं असेल, ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कांदा टमॅटो याचं प्रमाण जास्त वाढवू शकता. त्यानंतर बघा थोडी उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून तीन दोन ते तीन सीट करून घ्यायचे आहे. दोन ते सीट दोन ते तीन सीटमध्ये आपलं चिकन खूप छान असं शिजतं. हे बघा अशा प्रकारे आपल्या चिकनला किती मस्त असं तेल कट आलेलं आहे आणि खूप छान असं शिजलेलं पण आहे. आणि स्मेल तरी मी सांगू शकत नाही, खरोखर इतका छान वास येत आहे. बघा किती मस्त असं आपलं चिकन बनवून तयार आहे आणि तेही कोणताही मसाला न वापरता आणि इतकं चविष्ट आणि कमी वेळेत बनवून तयार झालेलं चिकन आहे. एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असेच माझे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. Thanks for watching.